नमस्कार, ज्ञानसंस्कार अकॅडमी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पहिल्यांदा Subscribe करून घ्या, जेणेकरून रोजच्या चालू घडामोडीचे व्हिडिओज तुमच्यापर्यंत सहजरित्या पोहोचतील. आज आपण या व्हिडिओमध्ये 27 ऑगस्ट 2025च्या दिवसभरातील चालू घडामोडींचा अभ्यास करणार आहोत. चला तर मग बघूया आजचे महत्त्वाचे काही प्रश्न. पहिला प्रश्न बघा, भारताने जागतिक भुकेशी लढण्यासाठी कोणत्या संस्थेशी LOI स्वाक्षरी केली? याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, WFP. पुढचा प्रश्न, केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी UPSपासून NPSमध्ये एकदाच एका बाजूने स्विच सुविधा कोणत्या मंत्रालयाने सुरू केली? याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, वित्त मंत्रालय. पुढचा प्रश्न बघा, भारताने प्राण्यांच्या रक्तसंक्रमणासाठी कोणत्या प्रथा आणि SOPची प्रथम राष्ट्रीय मार्गदर्शक तत्त्वे प्रसिद्ध केली? याचं अचूक उत्तर आहे प्राण्यांचा रक्तसंक्रमण SOPs. पुढचा प्रश्न, मध्य प्रदेशात आरोग्यसेवा उपक्रम उद्घाटन कोणत्या केंद्रीय मंत्र्यांनी केले? याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, JP Nadda. पुढचा प्रश्न बघा, मारएथॉन 2025 हॅकाथॉन कोणत्या संस्थेत आयोजित झाला? याचं अचूक उत्तर आहे IIT Madras. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला जर Subscribe केला नसाल तर चॅनलला Subscribe करून घ्या. पुढचा प्रश्न, भारत सरकारने कोणत्या गुंतवणूक बँकेला सल्लागार म्हणून नेमले? याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, गोल्डमॅन सॅक्स. पुढचा प्रश्न, टाटा AIAने कोणती नवीन आरोग्य विमा योजना लॉन्च केली? याचं अचूक उत्तर आहे हेल्थ SIP. पुढचा प्रश्न बघा, रेल विकास निगमाचा अध्यक्ष कोण झाला? याचं अचूक उत्तर आहे SC Jain. पुढचा प्रश्न, नवे विकास बँकेचे उपाध्यक्ष कोण नियुक्त झाले? याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, डॉक्टर राजीव रंजन. पुढचा प्रश्न बघा, ओपन AIने शिक्षणासाठी कोणती खास AI सुविधा दिली? याचं अचूक उत्तर आहे स्टडी मोड. पुढचा प्रश्न बघा, खेलो इंडिया वॉटर स्पोर्ट्स फेस्टिवल कुठे झाले? याचं अचूक उत्तर आहे डल लेक श्रीनगर या ठिकाणी झालेला आहे. पुढचा प्रश्न, वर्ल्ड युथ आर्चरी चॅम्पियनशिपमध्ये भारताने किती पदकं जिंकली? पर्याय 5, 8, 10, 12. याचं अचूक उत्तर आहे 8. पुढचा प्रश्न, संजय बारू यांनी कोणते पुस्तक लिहिले? याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, सिसेशन ऑफ the successful. पुढचा प्रश्न, Delhi Oslo smart transport initiative कोणत्या दोन शहरामध्ये सुरू आहे? याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, दिल्ली आणि ओस्लो. पुढचा प्रश्न, भारत सरकारने सार्वजनिक क्षेत्राच्या 4 बँकेत किती टक्के हिस्सा विक्रीचे नियोजन केले आहे? याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, 5%. पुढचा प्रश्न बघा, प्राण्यांच्या रक्तसंक्रमणासाठी मार्गदर्शक तत्त्वे कोणत्या विभागाने प्रकाशित केली? याचं अचूक उत्तर आहे पशुसंवर्धन विभाग. पुढचा प्रश्न, स्वतंत्र भारताचा पहिला गृहमंत्री कोण होता? याचं अचूक उत्तर आहे सरदार वल्लभभाई पटेल.
पुढचा प्रश्न बघा, भारत सरकार NPSमध्ये किती टक्के अतिरिक्त योगदान देते? याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, 4%. पुढचा प्रश्न, गव्हर्नमेंट ई मार्केटप्लेसची सुरुवात कोणत्या वर्षी झाली? याचं अचूक उत्तर आहे 2016. नेपाळ कोणत्या आंतरराष्ट्रीय प्राणी संरक्षण संघटनेत सामील झाले आहे? याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक A, international big cat alliance. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि आमच्या चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.